बदनापूर तालुक्यातील किनोळा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथील विद्यार्थिनी ज्योती संजय सुरासे, वय सतरा वर्ष, राहणार किनोला, तालुका बदनापूर, कला विज्ञान वाणिज्य विद्यालय येथे बारावीच्या वर्गामध्ये शिकत असणाऱ्या या विद्यार्थिनी बुधवार रोजी रात्री साडेनऊ वाजता गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आत्महत्येचं कारण अद्यापही स्पष्ट नसून सदरील प्रकरण हे आत्महत्या आहे की घातपात हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईल. या घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भागवत यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केलाय. पोलिसांनी मृतदेह हा शवविच्छेदनासाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे.
इथे कस्तुरबा गांधी विद्यालयामध्ये जे हॉस्टेल आहे त्यामध्ये हॉस्टेलमध्ये राहणारी बारावीची विद्यार्थी ज्योती सुरासे या नावाच्या विद्यार्थिनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यावर माहिती मिळाली असता आमचे स्टाफ आम्ही तात्काळ येऊन त्यांचे आईवडिलांना बोलवून त्यांच्या समक्ष शासकीय रुग्णालयात पोच केली आहे. त्यानंतर हां त्यानंतर आज रोजी सकाळी त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा करून पी एम झालेलं आहे आणि सदरची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेली आहे.
पोस्टमॉर्टम झालेलं आहे.
सदर मृत्यूच्या अनुषंगाने ती चौकशी जी A P I Karewad madam करत आहेत, त्यामध्ये चौकशीमध्ये काही निष्पन्न झाल्यास त्या पद्धतीने कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
तरी सर.